नमस्कार. आज आपण एका जरा वेगळ्या विषयावर बोलणार आहोत. एका कार्यक्रमाबद्दलची माहिती आपल्याकडे. आंबेगाव तालुक्यात घोडेगावमध्ये एक महोत्सव झाला नुकताच, आदिवासी भाजी महोत्सव. तर आज जरा या कार्यक्रमाबद्दल आणि त्यात काय महत्त्वाचं होतं यावर बोलूया. तर हे घडलं घोडेगावमध्ये. कल्पना करा, फक्त आदिवासी भाज्यांवर आधारित एक महोत्सव. आणि जी पहिली गोष्ट म्हणजे पटकन नजरेत भरते ती म्हणजे उपस्थिती. जी माहिती आहे त्यानुसार माजी मंत्री दिलीपरावजी वळसे पाटील आणि म्हाडाचे अध्यक्ष शिवाजीदादा आढळराव पाटील हे स्वतः आले होते. म्हणजे एका स्थानिक कार्यक्रमासाठी ही मोठी गोष्ट आहे, नाही का?
हो, नक्कीच. आणि ही महत्वाचं आहे. म्हणजे एखाद्या स्थानिक आणि त्यातल्या त्यात आदिवासी संस्कृतीशी संबंधित कार्यक्रमाला इतके मोठे राजकीय नेते येतात तेव्हा त्याचे अनेक अर्थ असू शकतात, नाही का? हे फक्त एक औपचारिक भेट नसते सहसा. यातून कदाचित आदिवासी संस्कृती किंवा त्यांची जी उत्पादनं आहेत त्याला एक प्रकारचं महत्त्व दिलं जाते असं दिसतं. किंवा मग काही राजकीय गणितं पण असू शकतात.
बरोबर. राजकीय महत्त्व असू शकतं, पण फक्त मोठे नेतेच नाही आले होते. स्थानिक पातळीवरचा सहभाग पण तितकाच म्हणजे तगडा दिसतोय. बातमीत उल्लेख आहे की वाशेरे ग्रामपंचायतचे सरपंच संभाजीराजे कुडेकर होते. युवा नेते नाथाशेठ बच्चे वाजवणे, बाजीराव जाधव आणि आदिवासी नेते रामदास निर्मळ हे पण होते.
हो, आणि ही गोष्ट पण खूप इंटरेस्टिंग आहे. म्हणजे बघा ना, यात मोठे राजकीय नेते आहेत, मग स्थानिक सरपंच आहेत, युवा नेते आहेत आणि आदिवासी समाजाचे स्वतःचे नेते पण आहेत. एक प्रकारचा संगम दिसतोय सगळ्यांचा. यावरून काय कळतं, तर या कार्यक्रमाला फक्त वरून आदेश आलेला नव्हता, तर स्थानिक पातळीवर पण चांगला पाठिंबा होता, समाजाचा सहभाग होता असं दिसतंय.
खरंय. म्हणजे अगदी ग्रासरूट लेवलपासून ते वरपर्यंत सगळे जोडले गेलेले दिसतायत. पण आता जरा मूळ विषयाकडे येऊया. आदिवासी भाजी महोत्सव हे नाव ऐकूनच थोडं कुतूहल वाटतं. नक्की काय प्रकारच्या भाज्या असतील? आपल्याकडे जी माहिती आहे त्यात या भाज्यांबद्दल किंवा महोत्सवाच्या स्वरूपाबद्दल काही अधिक तपशील आहे का?
या म्हणजे आपल्या रोजच्या बाजारात मिळणाऱ्या भाज्या नसणार. शक्यता आहे की या रानभाज्या म्हणजे जंगलात किंवा नैसर्गिकरित्या येणाऱ्या, ज्या पिढ्यानपिढ्या आदिवासी समाज वापरत आलाय त्या असतील. आणि अशा भाज्यांवर महोत्सव करणं म्हणजे फक्त खाण्यापिण्याचा कार्यक्रम नाहीये हा, तर त्यामागे जे पारंपरिक ज्ञान आहे, निसर्गाशी असलेलं नातं, जैवविविधता या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. त्यामुळे भाज्यांची नावं नसली तरी हा विषय निवडणं हेच एक मोठं वैशिष्ट्य आहे.
बरोबर. म्हणजे हा फक्त एक फूड फेस्टिवल नाहीये, याच्यामागे एक मोठा सांस्कृतिक आणि आपण म्हणू शकतो की पर्यावरणीय संदेश पण आहे. पारंपरिक ज्ञान जतन करणं, स्थानिक जैवविविधता दाखवणं. मग कदाचित या नेत्यांची उपस्थिती फक्त राजकीय नव्हती, तर या विचाराला पाठिंबा देण्यासाठी पण होती.
अगदी शक्य आहे.
दोन्ही गोष्टी असू शकतात. मोठ्या नेत्यांच्या येण्याने काय होतं की त्या विषयाकडे लक्ष जातं, त्याला प्रसिद्धी मिळते आणि कदाचित काही मदत संसाधनं मिळायला पण सोपं जातं. पण त्याच वेळी जे स्थानिक आणि आदिवासी नेते होते त्यांचा सहभाग त्याला एक अस्सलपणा देतो. तो कार्यक्रम फक्त दिखावा नाहीये, तर तो खराच समाजाशी जोडलेला आहे हे त्यांच्या उपस्थितीमुळे कळतं. त्यामुळे दोन्ही स्तरावरचा सहभाग महत्वाचा ठरतो इथे.
तर आपण जर या सगळ्या माहितीकडे पाहिलं तर काय दिसतं? घोडेगावमध्ये झालेला हा आदिवासी भाजी महोत्सव महत्वाचा होता. एकतर वळसे पाटील, आढळराव पाटील यांच्यासारख्या मोठ्या नेत्यांची उपस्थिती होती आणि दुसरं म्हणजे स्थानिक सरपंच, कार्यकर्ते, आदिवासी नेते यांचाही सक्रिय सहभाग होता आणि या सगळ्यांनी मिळून पारंपरिक रानभाज्या आणि त्यांच्या ज्ञानाला एका व्यासपीठावर आणलं.
हो, आणि यातून एक विचार पुढे येतो की असे जे स्थानिक पातळीवरचे विशिष्ट संस्कृतीवर आधारित कार्यक्रम असतात, ते फक्त एका दिवसापुरते मर्यादित न राहता अजून काय भूमिका बजावू शकतात? म्हणजे पारंपरिक खाद्यसंस्कृती झाली, जैवविविधता झाली किंवा स्थानिक अर्थकारण, ह्यांना एकत्र आणण्यासाठी असे उपक्रम किती महत्त्वाचे ठरू शकतात? फक्त सांस्कृतिक वारसा म्हणून नाही, तर यातून स्थानिक लोकांसाठी काही आर्थिक संधी निर्माण होऊ शकतील का, हा विचार करायला हवा.